आपण पाहतोय अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांचा साखरपुडा काही दिवसांवर येऊन ठेवलेला आहे आणि यासाठी शरद पवार या साखरपुड्याला हा साखरपुडा आज आहे आणि आज या साखरपुड्याला शरद पवार उपस्थित राहणार की नाही याच्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण राजकारणातल्या दुराव्यानंतर आता अजित पवार आणि शरद पवार या साखरपुड्याच्या निमित्तानं एकमेकांसमोर उभे ठाकणार का, एकमेकांच्या समोर येणार का आणि त्यांच्यातला दुरावा संपणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांचा आज साखरपुडा आहे आणि या साखरपुड्याच्या निमित्तानं सगळे पवार कुटुंबीय हे एकत्र येणार आहेत. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. रोहन, राजकारणात खरं तर दोन या राष्ट्रवादी Congress मध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार आणि शरद पवार हे एकमेकांच्या समोर येणं तर काय, पण एकमेकांच्या बद्दल बोलणं सुद्धा या दोघांनी टाळलं होतं. मात्र आता जय पवार यांच्या साखरपुड्यानिमित्त हे दोघेही एकमेकांच्या समोर येणार की काय याकडे खरं तर सगळ्यांची आणि याची उत्सुकता सगळ्यांना आहे. काय सांगशील याबद्दल?
स्नेहा, अगदी बरोबर आहे. खरं तर राष्ट्रवादीमध्ये कलह झाल्यानंतर हा पहिलाच कौटुंबिक कार्यक्रम पार पडतोय, ज्या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार, सुप्रिया सुळे आणि ज्येष्ठ नेते शरद पवार जे आहेत ते एकत्रित येत आहेत. आणि याचं निमित्त आहे अजित पवारांचे धाकटे चिरंजीव जय पवार यांचा आज साखरपुडा जो आहे तो साखरपुड्याचा समारंभ त्यांचा मुळशीतील एका फार्म हाऊसवरती पार पडतोय आणि यासाठी केवळ निमंत्रित पवार कुटुंबातील सदस्य आणि त्यांच्याशी निगडीत असणारे जवळचे नातेवाईक जे आहेत ते आमंत्रित आहेत. साधारणतः तीनशे लोकांच्या लिस्ट जी आहे ती देखील काही वेळापूर्वी पाहायला मिळाली होती. त्या लोकांनाच निमंत्रित केलेलं आहे आणि त्या सगळ्यांचा कौटुंबिक कार्यक्रम जय पवार यांच्या साखरपुडा निमित्त होताना पाहायला मिळतोय. पुणेजवळ असणाऱ्या मुळशी तालुक्यामध्ये हा सगळा समारंभ जो आहे तो पार पडतोय आणि यासाठी आता काही वेळापूर्वी स्वतः शरद पवार असतील, त्यांच्या पत्नी प्रतिभाताई पवार असतील, खासदार सुप्रिया सुळे असतील हे आलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे अजित पवार, शरद पवार हे या निमित्ताने एकत्र येत आहेत, कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित येताना पाहायला मिळत आहेत. काही दिवसांपूर्वी जेव्हा ह्या सगळ्यांचं जय पवारांचं लग्न जे आहे ते ठरलेलं होतं त्यावेळेस देखील साखरपुड्याच्या समारंभाच्या निमंत्रण देण्यासाठी स्वतः जय पवार जे आहेत ते शरद पवारांच्या निवासस्थानी गेलेले होते. त्यावेळी त्यांनी प्रतिभा काकी असतील, शरद पवार असतील आणि सुप्रिया सुळे असतील यांची देखील भेट जी आहे ती घेतलेली होती. आणि आता हा साखरपुड्याचा समारंभ जो आहे तो मुळशीतील घोटवडे फाटा इथे त्यांच्या फार्म हाऊसवरती पार पडतोय आणि यासाठी पवार कुटुंबीय त्यांचे जवळचे नातेवाईक जे आहेत ते उपस्थित राहायला सुरुवात झालेली आहे. साधारणतः साडेसहा ते सातच्या दरम्यान या साखरपुडा समारंभाला सुरुवात होईल, हा समारंभ पार पडेल, एकत्रित सगळ्यांच्या जेवणावळी होतील आणि एकंदर या सगळ्या राजकीय घडामोडी तर सुरूच असतात, परंतु या राजकीय घडामोडींच्या व्यतिरिक्त कौटुंबिक सलोखा जो आहे तो पवार कुटुंबियांनी जपलेला पाहायला मिळतोय. अगदी ज्यावेळेस जय पवार स्वतः साखरपुड्याचं निमंत्रण द्यायवेळेस गेलेले होते त्यावेळेस देखील सगळ्यांनी त्याला ओवाळलेलं होतं. सुप्रिया सुळेंनी त्याबद्दलचे फोटो, शरद पवारांसोबतचे जय पवार, प्रतिभा काकी यांचे एकत्रित फोटो जे आहेत ते सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आणलेले होते. त्यामुळे कौटुंबिक जिव्हाळा जो आहे तो पवार कुटुंबाचा या निमित्तानं पाहायला मिळतोय. त्यामुळे या साखरपुड्याच्या निमित्तानं का होईना काका पुतण्या जे आहेत ते पुन्हा एकत्रित येत आनंदाचे दोन क्षण घालवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय आज अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांचा साखरपुडा आहे आणि या कौटुंबिक समारंभाच्या साठीच याच निमित्तानं आता अख्खं पवार कुटुंब एकमेकांच्या सोबत असणार आहे. हे गोडव्याचे क्षण हे पवार कुटुंबीय अनुभवणार आहेत.